नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी तब्बल दोनशे पस्तीस जागा जिंकून महायुतीने राज्यात इतिहास रचला आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केल्यास एकवीस मतदारसंघांपैकी सव्वीस जागा महायुतीच्या वाट्याला आल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचा वेध लागला आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेने जो विश्वास दाखवला आहे त्यावरून महायुतीला राज्यात सध्या पोषक वातावरण तयार झाले आहे. त्यामुळेच राज्यात काही महिन्यातच महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ शकतात अशी चर्चा सुरू झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुका या विधानसभा निवडणुकांवर अवलंबून होत्या. निवडणुकीत महायुती किंवा महाविकास आघाडीला कसे यश मिळते यावर या निवडणुका पुढील वर्षात होणार का हेही ठरणार आहे. या निवडणुकीत महायुतीला यश पाहता आता राज्यात लवकरच महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या आहेत. काही निवडणुका या तीन वर्षांपासून तर काही निवडणुका दोन ते अडीच वर्षांपासून रखडलेल्या आहेत. इतर मागासवर्ग समाजाचे आरक्षण आणि प्र आणि प्रभाग रचना याबाबत न्यायालयात दाखल झालेल्या याचिकांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती मिळालेली आहे. त्यातच गेल्या अडीच वर्षांपूर्वी त्यातच गेल्या अडीच वर्षांपूर्वी राज्यात ज्या पद्धतीने सरकार स्थापन झाले ते पाहता या निवडणुका यापूर्वी घेण्याचा प्रयत्न केला असता तर त्याचा मोठा फटका राज्यात सत्ताधारी असलेल्या महायुतीला बसला असता, अशी भीती राज्यकर्त्यांच्या मनात असल्याने या निवडणुका लांबत गेल्या आहेत. राज्यात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या आहेत. काही निवडणुका या तीन वर्षांपासून तर काही निवडणुका दोन ते अडीच वर्षांपासून रखडलेल्या आहेत. मात्र विधानसभेत मिळालेल्या यशानंतर महायुतीची ताकद देखील मोठी वाढली आहे. त्यामुळे महायुतीमधील तिन्ही पक्ष स्वतंत्र लढले तरी त्यांना काही फटका बसणार नाही अशी चर्चा सुरू आहे. दरम्यान विधानसभा निवडणुका महायुतीने एकत्रित लढल्या होत्या. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत या तीनही पक्षांकडून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची मोठी संख्या असणार आहे. महायुतीमध्ये निवडणूक लढवायची झाल्यास अनेक प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या अधिक असल्याने बंडखोरीला तोंड द्यावे लागणार आहे. या निवडणुकीत भाजपला मिळालेले मताधिक्य आणि विजयी उमेदवारांची संख्या लक्षात घेता महापालिकेच्या निवडणुकीत महायुती नक्की टिकणार का? महायुतीतील प्रत्येक पक्ष स्वतंत्र निवडणूक लढणार का? असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जाऊ लागला आहे.